मलाही तो काळ आठवतो जेव्हा मी तुमच्या पाया पडायचो, तुम्हाला काका म्हणायचो. अनेक आठवणी आहेत, ते आम्ही कधी विसरलो नाही. उद्धव ठाकरे तुम्हाला वापरून घेणार, ते कसे आहेत हे तुम्हाला आता साधारण त्याची कल्पना आलीच असेल मागच्या घटनेमुळे. आणि तुम्ही ज्यांच्यासाठी हे सगळं करताय, तुम्हाला वाटतंय की तुम्हाला फार मोठं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला लोक हे करतील, डोक्यावर चढवतील, असं काही होणार नाही. असं झालं देखील नाही. तुम्ही तुमच्याच दुनियेत आहात, तुम्हाला तुमच्याच दुनियेमध्ये तुम्हाला असं वाटतं तुम्ही फार मोठे आहात, बाहेर कोण किंमत देत नाही. म्हणून उद्धव ठाकरे काय आहेत हे तुम्हाला मागच्या घटनेमध्ये तुम्हाला कळलंच असेल. आत्ता तरी तुमचे डोळे उघडतील अशी माझी अपेक्षा आहे. आता हे सगळं रडगाण्याचा कार्यक्रम कायमचा बंद करून टाका. लोक बघा स्वतःहून तुमच्याकडे येतील. मलाही तो काळ आठवतो जेव्हा मी तुमच्या पाया पडायचो, तुम्हाला काका म्हणायचो. मीही ते दिवस विसरलेलो नाही. अनेक आठवणी आहेत, ते आम्ही कधी विसरलो नाही. पण तुम्ही जर असेच वागत राहिलात तर आमच्यासारखी जी तुमच्याकडे एका आदराने बघत होते, आमचे कोणतरी काका लागतात, आमच्या कुटुंबातले कोणतरी लागतात असे जे समजत होते ना, तीच लोकं तुमच्यापासून लांब गेली. ही का गेली? सभा न घेता कुठेतरी डोंगरावर जाऊन बसा, तिथे काहीतरी बसून विचार करा एकटे, आणि मी कोणतरी आहे हे बाजूला ठेवा आणि मग विचार करा. बघा तुम्हाला नक्की उत्तर मिळेल. एवढंच सांगण्यासाठी आज मी आलो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.